नमस्कार सगळ्यांना, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. माझ्या व्हिडिओजला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स देत आहात, त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद. ब्लाऊज शिकवा अशा बऱ्याच कमेंट येत आहेत, ते ब्लाऊज शिकवायला मी सुरुवात करते. ब्लाऊज कुठलाही असू देत, बोटनेक असू देत, प्रिन्सेस, कटोरी, फोरटक्स, कुठलाही ब्लाऊज असू देत, ते सगळं येण्याच्या आधी सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय असेल तर बाहीचे जे शेप असतात, बाहीला शेप द्यायचे असतात, ते प्रॉपर नीट येणं, यानंच आपण ब्लाऊज शिकण्याची सुरुवात करूयात. सगळ्यात आधी एक गोष्ट सांगते, व्हिडिओ स्किप न करता बघा. तुम्ही कटिंगला जिथं कुठंही उभं राहता, बसता किंवा उभं राहता, ती एकच जागा परफेक्ट करा, एकच जागा ठरवा, त्याच जागेवरती कायम कटिंग करायला बसा. छोटीशी टीप आहे पण खूप महत्त्वाची आहे. ज्या टेबल, आता माझं हे टेबल आहे, ह्या टेबलवरती मी इकडं तोंड करून उभी राहते, माझ्या या हाताला मी बाहीचा असा शेप देते. ड्रेस कट करताना इथून वरचा भाग इथं घेते, खालचा भाग तिथून खाली घेते. म्हणजे जे काही आहे ते जे एका प्रॉपर ठिकाणी बसायला शिका किंवा उभं राहायला शिका. दिशा ज्या आहेत आता ह्या हाता, म्हणजे जे काहीही कराल ते एकाच साईडनं करायची प्रॅक्टिस करा. अजून एक सांगते तुम्हाला, बाहीचा शेप आता मी शिकवणार आहे. बाहीच्या शेपची प्रॅक्टिस कायम चॉकनं करा, प्रॅक्टिसचं सांगतेय मी तुम्हाला. आणि कधीही बाहीचे शेप देताना पेपरवर करू नका, पेपरवरती हा चॉक उठत नाही. तुम्ही पेन न करायला गेलात तर तुम्हाला शेप देता येणार नाही. असा चॉक कसा धरायचा, शेप कसे द्यायचे हे मी आता शिकवतेय. चला बघूयात, व्हिडिओ पूर्ण बघा. खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला बाहीचे शेप शिकवणार आहे. बाहीच्या सगळ्या मापांची प्रॅक्टिस करा. बाही लांबी 3, 10, 11 इथपर्यंत, दंडघेर सुद्धा वेगळे वेगळे घाला आणि बाह्यांची आज पूर्ण दिवसभर प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस करण्यासाठी एखादं रफ कापड घ्या आणि कापडावरती तुम्ही नुसते शेप घालायचे, शेप घालायचं असं प्रॅक्टिस करा. तसं करून करून शेप जमायला लागले की मग पेपर कटिंग करा. तुम्हीच बघा तुमच्या बाह्यांचे शेप किती परफेक्ट येत आहेत ते. चला व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, आत्ताच लाईक करा, लाईक न करता जाऊच नका, कारण व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे. चलो बाय, बघूयात आपण आता कसं बाहीला शेप द्यायचे ते. आता तुम्हाला दिसावं याच्यासाठी मी हे काळं कापड घेतलंय. तुम्हीही असंच एखादं कापड घ्या, कापू नका, नुसत्या बाह्यांच्या शेपला प्रॅक्टिस करण्यासाठी एखादं तुमच्याकडचंच अस्तरचं कापड घ्या, न कापता प्रॅक्टिस आधी करा शेपची आणि मग पुढं आपण पुढचे ब्लाऊजचं जे आहे ना ते करण्यासाठी आपण सुरुवात करूयात. आणि हे शेप फक्त ब्लाऊजच्या बाह्यांसाठी आहेत, ड्रेससाठी गाऊनसाठी नाही. खूप महत्त्वाची टीप आहे. बाहीचे शेप देण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट करायची, पहिली जी लाईन मारली मी ती मी कापड सरळ करण्यासाठी मारली. ह्यामुळं कापड आपलं सरळ करायचं. कापड सरळ नसताना बाहीचे शेपच काय, कटिंगची कुठलीच सुरुवात करायची नाही. व्हिडिओतलं प्रत्येक वाक्य महत्त्वाचे, व्हिडिओ स्किप न करता बघा. त्याच्यानंतरची दुसरी लाईन मारायची, ती जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्ध्या इंचावरती दुसरी लाईन मारायची आणि हेच जर बिन अस्तरचा ब्लाऊज असेल तर त्याला 1.5 इंचावरती दुसरी लाईन मारायची. जी काहीही तुमची बाही लांबी आहे, आता आपण बाही लांबी धरूयात 5. 5 बाही लांबी जर तुमची आहे तर त्याच्यामध्ये मी अधिक केलं अर्धा ॲड, अधिक अर्धा ॲड केलं कारण ते शिवणकामात जाणार आहे. दोन्हीकडं 5.5 5.5 इंचावरती खूण करून मी एक सरळ लाईन ड्रॉ करून घेतली. आता छाती, जी काहीही छाती आहे त्याचा चौथा भाग करायचा, म्हणजेच त्याला गुणिले 4 करायचा. समजा आपण समजूयात छाती आहे आपली 34, 34चा चौथा किती येतो, 8.5 येतो. त्याच्यामध्ये आपण मार्जिन धरतो 2 इंच किंवा 1.5 इंच, म्हणजेच 10 इंचाची ही घडी 10 इंचाचं फिटिंगचं असणार आहे. पण जर तुम्ही 2 इंच धरत असाल, म्हणजेच आता मी तुम्हाला सांगते, छाती 8.5 आहे, घेताना धरणार तुम्ही 10.5. अशा वेळेस घडी ही 8.5 इंचाचीच धरा. ही जी घडी आहे आपली, ही घडी 8.5 इंचाची धरा. जेवढी छाती आहे तेवढी किंवा त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी असं ॲक्च्युली माप असतं. इथं जर तुम्ही 2 इंच ॲड करत असाल मार्जिनसाठी, जे एक्स्ट्राचं मार्जिन असतं त्याच्यासाठी, तर सेम हेच माप घ्या जे काही छातीचं आहे. आता इथं 8.5 आहे, 2 इंच ॲड, पुढचं जर तुमचं मार्जिन 2 इंचाचं आहे तर 8.5चीच घडी घ्या. आणि जर तुमचं मार्जिन हे 1.5 इंचाचं आहे, एक्स्ट्रा जे धरतो का नाही आपण ही पहिली छातीची खूण करतो तेव्हा, तिथं जर तुम्ही 1.5 इंच ॲड करत असाल तर तुम्ही वजा अर्धा करा.
आलं लक्षात? म्हणजेच साधारण छातीचा चौथा भाग एवढी घडी कायम घेतच जावा. आता इथं आपण ठरवलंय काय, आपली छाती 34 आहे, 34 छाती आहे, अशा वेळेस घडी 8.5 घ्यायची. माझं कायम मार्जिन 2 इंचाचं एक्स्ट्राचं असतं, कारण कधी कधी शिवणकामामध्ये ते कमी जास्त होतं. म्हणजेच 8.5ची घडी घ्यायची. अशी घडी घेताना 8.5 इंचाची घ्यायची, छातीच्या चौथा भाग एवढी घडी घ्यायची. त्याच्यापेक्षा कमी घडी कधीही घ्यायची नाही. वाटतच असेल एखाद्याचा मुंढा, आता 5.5 मुंढा जर असेल तर हे, पण एखाद्याचा मुंढा जास्त आहे, मागून गळा कमी आहे, मुंढा अशा वेळेस आपण जास्त घेतो, अशा वेळेस अर्धा इंच एक्स्ट्राचं घ्यायचं. म्हणून मी तर सगळ्यांना हेच सजेस्ट करेन की जे काहीही तुम्ही माप घेताय अर्धा इंच वाढीव घ्या, पण कमी कधीही घेऊ नका. आपण आता इथं 34 छातीला 8.5 इंचाचं घेऊयात. 8.75 केलं तरी काहीही हरकत नाही. त्याच्यानंतर इथं ही घडीची साईड आहे, ही ओपन साईड आहे, इथं 3.5 इंचावरती खूण करायची. हेच जर अगदीच किरकोळ तब्येत आहे, 30 छाती आहे, 28 ते 30, अशा वेळेस फक्त 3.25, एरवी कायम प्रत्येक मापाला 3.5. आलं लक्षात? 3.25 फक्त 28 30 या छातीला 3.25 घ्यायचं, अगदीच किरकोळ आहे अशा वेळेस. त्याच्यानंतर इथं 3 इंचावरती एक खूण करून घ्यायची. साधारण 34 छातीपासून पुढं 3 इंचावरती इथं खूण करून घ्यायची. हेच छाती 32 पर्यंत आहे, तब्येत किरकोळ आहे, गळा डीप आहे, 3.25वर, 2.75वर खूण करून घ्यायची. जास्तीत जास्त वेळेला 38 छातीपर्यंत ही खूण 3 वरतीच करायला लागते. फोर टक्स, प्रिन्सेस आणि हे बोटने कुठलाही ब्लाऊज असू देत, 38 छातीपर्यंत, 40 छातीपर्यंत सुद्धा ही खूण 3 वरच करायला लागते. 40च्या पुढं छाती असेल, 42, 44, 46 अशा वेळेस ही खूण 3.25 वर करायची. म्हणजेच छातीचं माप कमी झालं की हे 3 इंचापेक्षा पाव इंच कमी करायचं. साधारण 40 छातीपर्यंत जास्तीत जास्त हे माप 3 इंचच घ्यायचं असतं. हे 3.5 आहे. आता इथं घेताना दंडघेराच्या निम्मा करायचा. आपण इथं आता समजू दंडघेर आहे 12, 12च्या निम्मा 6, पण त्याच्यामध्ये मार्जिनसाठी 1 इंच कायम ॲड करायचं. आणि 1 इंच ॲड करतो ना ती खूणसुद्धा इथं घासून न करता किंचित नकळत पाव इंच कायम सगळं कटिंग करताना वाढीव घ्यायचं, कमी कधीच होऊन द्यायचं नाही. कधी शिवणकामात जातं काय होतं, त्यामुळं खुणा ह्या कायम कुठलंही काहीही कटिंग असेल ड्रेसचं सुद्धा थोडीशी पुढं खूण करून घ्यायची. आता मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं शेपची माहिती देते. आपण आता ही आणि ही हे जे 2 पॉईंट केलेत हे जोडून घेऊयात. आता आपण शेप देतोय. आपला आता 34 छाती आहे, त्यामुळे हे जे 3 इंचावरती केली आहे चॉकच वापरायचा आणि तो सुद्धा नवीन जर शिकत असाल तर अखंड चॉकच वापरायचा, छोटासा तुकडा जुना झाल्यावर वापरा. नवीन असताना हा चॉक आहे, याची माझी धरण्याची पद्धत बघा. इथून आपण स्ट्रेट येतो, इथं काहीही करायचं नसतं. इथून इथं आलात की चॉक तुम्ही बघाल तर एखादी गाडी घाटातून जाताना कशी जाती, अशी सरळ नाही जाईल. सरळ गेलात तर तुमचा शेप प्रॉपर येणार नाही. घाटातून गाडी जाताना ती किंचित लवती. हा सुद्धा आपल्याला असा गोलवाच द्यायचा आहे, त्यामुळं आपल्या ह्या बोटांवरती हा चॉक असा व्यवस्थित दाबून घ्यायचा. अंगठ्यानं तुम्ही जर बघाल तर तुमचे बाह्यांमध्ये ज्या चुका होतात त्या कधीच होणार नाहीत. अंगठ्यानं मी चॉक धरलाय आणि माझी ही जी 2 बोटं आहेत त्याच्यावरती एखादी गाडी कशी असते त्याप्रमाणे तिरकं घाटातून गाडी चाललेली आहे, तिरकीच जाणार ती, कारण इथं वळणं वळणं आहेत. वळणा वळणांच्या रस्त्यानं बरोबर ह्या पद्धतीनं चॉकला बघा, हे बोट मी खालून प्रेस केलंय अंगठ्यामध्ये आणि ह्या 2 बोटांमध्ये धरून असा प्रॉपर शेप द्यायचा. आता तुम्हाला जर मोजून सांगायचं म्हटलं तर बघा इथं आपलं हे 3.5 अंतर आहे, इथं जेवढं आहे तेवढंच अंतर इथं आहे आणि त्याच्यानंतर हे आपण इथं 3 झालो, इथं ह्या रेषेपासून 2.75, 2.75, 2.5 असं, म्हणजेच हा शेप देण्याची ही चॉक धरण्याची पद्धत आहे. आता इथं आलो आपण की इथं आता आपल्याला पुढच्या भागाचा शेप हा जास्त खोलवट असतो. इथं 1 इंचावर खूण करून घेतली आहे आणि आता आपण घाटातूनच माघारी येणार आहोत. आता इथून शेप द्यायचा नाही, चुकतं तिथं, खूप मुलींचं चुकतं शेपमध्येच. सगळ्या मुलींना क्लास लावतात तेव्हा टीचरच शेप देतात, का तर त्यांना हे बारकावे टीचर सांगत बसत नाहीत. त्यांना त्यांच्याकडं जास्तीत जास्त काळ मुली टिकाव्यात ही इच्छा असते, पण माझं तसं काहीच नाही आहे. त्यामुळं ह्या बारीक सारीक गोष्टी मी तुम्हाला सांगून मोकळी होती.
आता इथूनच शेप द्यायचा रिटर्नचा, इथून द्यायला गेलात तरी चूक होणार. तर हे बघा, परत मी चॉक कसा धरलाय, मगाशी कसा होता आपला, असा होता, आता बघा मी कसा धरलाय. आता चढानं गाडी वर येणार आहे आपली, त्यामुळं चढ असल्यावर गाडी कलती नाही होणार आहे. ही गाडी आता आपली, गाडी म्हणजे चॉक, ही सरळ आहे आपली, आता ही कुठेही कलणार नाही. सरळ धरून मी चॉक कसा धरलाय बघा, इथं आल्यावरती बरोबर 1.5 इंचावरती आपण गाडी थांबवायची. तुम्हाला हसायला येत असेल पण माझी शिकवण्याची हीच पद्धत आहे. या पद्धतीनं तुम्ही करून बघा. आता कटिंग मी काही करून दाखवणार नाही आहे कारण हे माझं अस्तर आहे, तुम्हाला कळावं म्हणून मी हे शिकवलंय. कटिंग करताना सगळ्यात आधी हे कापून घ्यायचं आणि त्याच्यानंतर बाही, आता समजा हे कापून झालं आपला हा भाग एवढा वेगळा झाला की बाही अशी करायची आणि फक्त एका साईडला हा शेप पुढच्या भागाचा कापून घ्यायचा. आता आपण मोठ्या बाहीचं थोडंसं सांगते. आता सध्याला जी कोपरापर्यंतची बाही आहे त्याचं सांगते आणि परत एकदा सांगते की ही व्हिडिओ ही फक्त आणि फक्त ब्लाऊजच्या शेपसाठी आहे. ड्रेसचे शेप असे दिले तर ड्रेस चुकतील. आता आपण समजूयात की छाती आहे 42, छाती 42 आहे, अशा वेळेस ही घडी कायम 10 इंचाची घ्यायची. तुम्ही 10.5 घेतलीत तर कडेनं दोन्ही थोडं थोडं सोडायला लागेल. शिवायची कशी बाही याची व्हिडिओ परत येईल. आत्ता नुसते कटिंगच्या शेपची तुम्ही प्रॅक्टिस सुरू करा. आता आपण 40 छाती आहे असं समजूया. 40 छातीसाठी ही घडी मी 10 इंचाला किंचित जास्त, माझं सगळं थोडंसं जास्त असतं कारण कमी पडल्यावर काय प्रॉब्लेम येतो, कसं कस्टमर ओरडत येतं, हे सगळं मी अनेक वर्ष अनुभव घेतला आहे. सुरुवातीला मीही अनेक चुका केलेल्या आहेत. मी ज्या क्लासमध्ये शिकले त्या क्लासमध्ये तर मला असं सांगितलेलं, कितीही माप असू द्यात 7ची घडी घ्या. मी 38 छातीचा ब्लाऊज ही घडी 7 इंचाची घेऊन केला आणि मग बाहीला असा ताण देत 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 बाही जोडली. कस्टमरच्या खांद्यावर प्रचंड मोठा फुगा आलेला. अशा बऱ्याच चुका मी करत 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 आली आणि त्यातून मी अनुभव घेतला आहे की क्लासमध्ये फारसं कधी नीट शिकवलं जात नाही. माझ्या मैत्रिणींना नीट शिकवावं फ्रीमध्ये हा उद्देश आहे. चला आता पुढं कापड सगळ्यात आधी कापड सरळ आणि त्याच्यानंतर सेम तेच. आपण अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच, आत्ता अर्धाच इंचावर, आणि हेच जर बिन अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1.5 इंच. या खुणा अशा करून घ्यायच्या. आत्ता मी समजली आहे माझा ब्लाऊज अस्तरचा आहे असंच समजली आहे. आता बाही लांबी आहे समजा आपली 10, 10.5 धरूया, 10 धरूया, 10 आहे तर त्याच्यामध्ये अधिक अर्धा, 10.5वर खूण करून घेतली. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला काहीही अडचण राहणार नाही. आता इथं 3.5वर खूण करून घ्यायची. सगळ्या कुठल्याही ब्लाऊज असू देत, बोटनेक असू देत, काहीही असू देत, 3.5वर, इथं 3वर आणि इकडं दंडघेर आपण धरूयात, जाड असतात त्या बायका, 6.5, 6 धरूयात, खालचे मोठी लांब बाही आहे त्यामुळे 6 अधिक अर्धा 7, हा असा तिरका शेप. इकडं अर्धा इंच एक्स्ट्राचा आहे हा शेप दाखवते. इथं समजा 7 आहे तर इथं घेताना 7.5 घ्यायचं. हा जो पॉइंट केलाय 3.5 इंचावर तो आणि हा जोडून घेतला आणि आता शेप तसाच परत इथून आपली गाडी अशी तिरकी करायची, का तर घाट आहे, वळणा वळणाचा रस्ता आहे. इथं 1 इंचावर खूण केली आणि परत गाडी सेम तशीच आणि इथं आल्यावरती 2 इंचावरती गाडी आपली स्टॉप केली. हे जे अंतर आहे हे बघाल तर 1 इंच आहे, तिथं जास्त फुगवटा आला आहे तो, इथं पाऊण, इथं पण पाऊण आणि नंतर इकडं कमी कमी होत गेलंय. चला तर मग कशी वाटली बाहीच्या शेपची व्हिडिओ नक्की सांगा. बोटनेक ब्लाऊज असेल तर ह्या बाहीची घडी जी काहीही तुम्ही एरवी घडी घेत असाल, आत्ता 40 छातीला समजा 10ची घडी घेतली तर बोटनेक ब्लाऊज म्हणजे जेव्हा मागून गळा बंद येतो, मुंढा तेव्हा आपला जास्त असतो, तेव्हा घडी जास्तीची घ्या. आणि ही जी खूण करतो ती बोटनेकला किंचित नकळत पाव इंचानं वाढवा. बाकी सगळं सेम आहे. व्हिडिओ आवडली तर जायच्या आधी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आज इथंच थांबते, बाय.